वेलकम बॅक टू द ब्लॉग फायनली चार पाच दिवसानंतर आज आपण फायनली ब्लॉग टाकतोय आणि हा ब्लॉग होणार आहे भावन्नो जबरदस्त असा सायकलिंग ब्लॉग थँक्स टू द मामा मामाने सायकल दिलाय आपल्याला मस्त तर ते थोडे दिवस दोन चार महिने आपल्याकडे असणार आहे पावसाला होईपर्यंत तोपर्यंत प्रॉपर राडा घालणार आहे आपण त्या सायकल सोबत आता नाही का मस्त सायकल साफ केले ऑइलिंग बिलिंग केले पंचर वगैरे काढले तिथं मस्त पंचर नव्हतं हवा टाकायची होती फक्त हवा वगैरे टाकून झाले आता मस्त केतन तिकडनं सायकल घेऊन येतोय घेऊन जाणार चला तुम्हाला सायकल दाखवतो ही बघू शकते सायकल आपली एकदम कडक लेट्स गो पण माझ्यासाठी रियल टास्क आहे मला तीन मजले ही सायकल घेऊन खाली होत तीन मजले इकडं इकडे कालच हवा भरली होती निघल्या हवा कमी झाली हवा मारून घेतली आता मस्त भटकाला मोकला बेकार पाणी बिणी सीट जरा खाली आहे म्हणतो सीट वर घ्यायला बघतोय आणि आपली धनो बेकार वाश्या धनो ऐकत नाही हो खतरनाक पळते येल ऐक का केनची बरोबर नाही रे ही सायकल माझी कसली आहे हे नुसतात जागा मागा जा। ना मला बघा नाही डायरेक्ट कसा केशरी रंग आहे छपरी चालव माझा नी खरा छपरी एकदम शांत वाटतं इथं यो बाशा इथं बसलाय मी इथं बसलोय एकदम चिल सायकली लावले तिथं एकदम पीस हाय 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 माझ्याकडे चष्मा होताना मला माहितच नाही बेकार आता नाही का तुम्ही काला काला चष्म्या मध्ये धुरा धुवा गाडी या सायकलची काय या सायकल एकच गोष्ट मला आवडते तिला पाण्याची बाटली लावले ए लायकित रा मी पाण्याची बाटली नाही आणली बेक्यार बोरिंगचं पाणी बरोबर नाही लागत बोरिंगचा पाणी बरोबर नाही लागत आमचा लिवार लागतो मस्त ऍक्वा गाड अरे बे कारण चालेल सायकलीनच नीट काढ जमत नसेल तर मला सांग मी काढतो हा स्क्रीनशॉट काढून घ्या अन्न बेकार आता सायकल दुबाची बारी आली काय रे बुवा मोबाईल पाणी ठेवतय काय होतय काय गरम झाला वेग दाखव पण पाडलं वाटत आयफोन असलं तर वेगळा फायदा येत नुकसान पण बरेच येत पाणी बराच गार रे चला आंघोळुआ सायकलींची अंगोल धुवा लावलं आता मस्त भाईचा मोबाईल तापलाय फोटो काढून काढून आमच्या सायकली पण तापल्यात जरा गार करायला लागली का ना लेस गो आ, नात करताय काय भावन डायरेक्ट डायरेक्ट पाण्यामध्ये आहे आमची वस्तू डायरेक्ट हा मस्त धुणार आता डायरेक्ट केतना ना आणचल तुझी एक म्हैस माझी म्हैस रेडी आहे ओके भाई डन फायनली दोन्ही सायकलच्या आम्ही आगोला घातलेत एकदम बादशा प्रकारे तुम्हीच बघा ना माई सायकल काय दिसते ही बाजूची सायकल आखी शो घाण करते सगळी कल लागते का तुला खरा याच्या खरा आहे आता माई सायकल लय भारी दिसते हां दोन्ही चटक रंगचा कलर आहेत दोन्ही दोन्ही चटक रंगचा कलर आहेत अरे बादश एकदम हे आता काय नाही आता सुसाटगिरी करा आम्हाला तिकडे गेले हो दशीवरनं डायरेक्ट राफ राफ मामा ब्लॉग बघतोय तुम्हाला माहिती आहे बघ किती काळजी घेतली सायकलची बघ दुसऱ्या दिवशी आंघोळ घातले तिसऱ्या दिवशी पूजा पण घालील तू आलं तर ओके डन ही वीसची स्पीड तीस चाळीस पन्नास साठ सत्तर आयुष्य पत ओव्हरटेक मारला चालू आहे अरे दोन हात लावलाय केली या रोडने जात होतो आणि इकडे बघा काय दिसलं आम्हाला दोन सेकंदसाठी घाबरलो होतो बोला काय चीज आहे बाबांनो आता माझ्या बघा फक्त फोटो काढव होतो मस्त फोटोशूट या दगडीवर ठेवून आणि आमचा ट्रायपॉड बघा आमचा ट्रायपॉड दाखवतो तुम्हाला दगड घे <laughs> साधा काम नाही ट्रायबोर्ड आमचं इंग्लिश दारू डायरेक्ट एकदम असं टायमर लावून सेट करून जिगड करता आला बाई फक्त तुम्हाला फोटो पाठ दाखवेल मी शेवटला कसं काढलं आम्ही ते एकदम व्ह्यू बघा यो यो व्ह्यू बघा फक्त सर... भाई जबरदस्त जबरदस्तच आता आमची गालन बघा भाऊ फोटो काढ गालन बघा आता बाटली आल रेडी दगडला स्ट्रगल हां हा आम्हाला गरज नाही कोणाची हो आम्ही दोघा तर राडा करतो डायरेक्ट हा चालू आलो सायकल चालून चालून भाई हा दमलोय जरा रिलॅक्स करू इथं येऊन जरा विचार चालला की एक रील शूट करावा हो मस्त हा परत एकदा वाटली भेटली दारूची मस्त काम पच्चीस आहे ला दारूचा ब्रँड लई इथं वापरतेच वाटतो लोका आपला ट्रायपॉट भेटला मानव जरा सायकली लावू इथं विचार चालला की ह्या टनावरून इथनं अशी फिरते ना सायकल ह्या टनावरून मारून असं नागमोडी बोल नाही येऊ तिथून आम्ही असं जाऊ शकतो फक्त सायकल कंट्रोल झाली बाय कंट्रोल नाही झाली तर संपला विषय ओके सही आहे अल्ट्रावाईट घेतो नको रे जास्त आम्हाला असं इथून सायकल घेऊन असं शूट पाहिजे अँगल भेटणं आलंय इथून पण चांगलं येत नाही इथून पण नाही पण आमचा वाश्या बांधावा वाढलाय हो असा डायरेक्ट असा इथून अँगल घेईल सू एकदम सू एकदम खतरनाक आता बघा बघत माझ्या भावांनो तुम्हाला दाखवतो कसा येतोय शूट आपला पडू ए फ्यू मोमेंट्स इथं एकदम आता परफेक्ट आपला झालेला भाऊ एकदम शूट वगैरे असला घंट्याचा शूट घाम निघला आमचा डायरेक्ट डायरेक्ट सायकल आडवी पडले माझी मजा आली पण जे पण काही केलं ना आम्ही इले मजा आली फर्स्ट टाइम केलं ते पण आवड असेल तर लाईक करा पच्चीस हा स्प्राईटच करू शकतो आता बादशात थंडा किती कॉला स्प्राईट स्प्राईट आहे रे आमच्या भाषेत ब्रायन गेला आपल्या रस्त्याला आपण जाऊ आपल्या रस्त्याला ब्रायनचा रस्ता भाई चांदई आणि आपला घरी गेला भेटतो आता हो फायनली भाई तीन मजले चढून सायकल आपल्या वरती आले खाली का होत नाही तर तिला अजून लॉक आणला नाही आहे मी लॉक विसरलो मामाकडं त्यामुळं वरती आणायला लागते बाई तीन मजले चढून तीन शंभर पाहिल्या भेंडी ओके okay, तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ठीक आहे भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये थँक्स फॉर वॉचिंग बाय बाय yeah!